हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित माझी आत्मकथा या पुस्तकामधून त्यांची जीवनशैली मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण मागच्या भागामध्ये बघितलं आहे 13 व 14 सत्याग्रह का आणि सत्याग्रह का नको हे आपण बघितलेलं आहे. आताचा भाग आहे 15वा, अखेर पदरात धोंडे टाकले या विषयावर आपण आता बघणार आहोत. चला तर मी सुरू करते. भाऊराव गायकवाड, रणखांबे, दानी वगैरे कार्यकर्त्यांना या प्रसंगी निष्कारण तुरुंगवास पत्करावा लागला. त्यातल्या त्यात श्री तुळशीरामजी काळे यांची वृद्ध मातोश्री, त्याचप्रमाणे अमृतराव रणखांबे यांच्या मातोश्री बंदिवान झाल्याचे ऐकून खेदही वाटला आणि एक प्रकारची धन्यता वाटली. नाशिक जिल्ह्यातील माझ्या अस्पृश्य बांधवाबद्दल मला मोठा अभिमान वाटतो. अस्पृश्यांची सर्वतोपरी असलेली विपरीत व बिकट परिस्थिती लक्षात घेता गेल्या 3-4 वर्षात जे स्वावलंबन व जी संघटना प्रत्यक्ष व्यवहारात प्रगट करून दाखविली व ज्या शोषक व धैर्य वृत्तीचा माझ्या या बंधू भगिनींनी परिचय करून दिला ती ही सारी घटना खरोखर अपूर्व अशी आहे. दुसऱ्या कोणाचे सहाय्य नाही, सहानुभूती नाही, उलट कोणाला त्या कोणत्या तरी निमित्ताने सर्वजण नाखुश व विरोधी बनलेले अशा परिस्थितीत अस्पृश्यांनी अस्पृश्यांकरिता व अस्पृश्याकरिता सहाय्यावर नाशिक सत्याग्रहाची चळवळ सतत 3-4 वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर, एवढ्या मोठ्या उत्साहाने व इतक्या संघटितपणाने चालवली. ही एकट्या हिंदुस्थानातील नव्हे तर जगातील सर्व पददलित जनतेने अभिमान बाळगण्याजोगी घटना आहे असे म्हटल्यास त्यात अतिशयोक्ती मुळीच नाही. पण ब्राह्मणी धर्माने मूढ, अनुदार व असहिष्णू बनवलेल्या हिंदू समाजाला या सर्व गोष्टीचे काय हो? या सत्याग्रहाच्या रूपाने अस्पृश्य बांधवांनी अस्पृश्य हिंदूजवळ समतेची कमीत कमी मागणी केली. आपल्या हिंदू बांधवाजवळ अस्पृश्यांनी समतेची व प्रेमाची भाकरी मागितली, पण भाकरीऐवजी त्यांच्या पदरात ब्राह्मणवादी स्पृश्य हिंदूंनी दगडधोंडे टाकले. तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये आपल्या याच्यामध्ये जे अस्पृश्य समाज आपल्याला ज्या प्रकारे बोलत होते पहिल्यापासूनच, त्यांनी फक्त समतेची व प्रेमाची भाकरी मागितली होती, पण त्याऐवजी ब्राह्मणवादी स्पृश्यांनी हिंदूंच्या नशिबात दगडधोंडेच टाकले होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असेच नंतर पुढच्या एका मोठ्या भागामध्ये बघूयात आणि तो सगळ्यात मोठा भाग म्हणजे राऊंड टेबल कॉन्फरन्स असणार आहे. आणि आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये पण भेटूयात. तोपर्यंत thank you.